आज आपल्या इंदापूरमध्ये सर्व सिनियर डॉक्टर आमचे कुलकर्णी सर आणि आपण सगळे या ठिकाणी आलात आणि खरं म्हणजे आपल्या वैद्यकीय क्षेत्रामध्ये डिस्कशनमध्ये Police अधिकारी आणि काही पत्रकारांना आपण इन्व्हॉल्व केलं, त्याच्यामुळे तुमच्या सगळ्यांचा आभार. एक 5 मिनटापूर्वी आल्यापासून जे काही चर्चासत्रामध्ये बोगस डॉक्टर संदर्भातला जो विषय निघाला त्याबद्दल आपल्याला सांगू इच्छितो. इनामदार साहेबांनी सांगितलं धुळे, परंतु मी गडचिरोलीमध्ये डॉक्टर माले यांच्यावर आम्ही एक बोगस डॉक्टरची केस केली होती आणि त्यांना पण त्यात कन्व्हिक्शन आलेलं आहे. आता बोगस डॉक्टरसाठी कायदा अस्तित्वात आहे, परंतु त्याच्यासाठी शासनाने जे एक परिपत्रक काढलेलं आहे त्या परिपत्रकामध्ये असं आहे की DHO म्हणजे पर्यायाने THO तालुक्याच्या लेवलचा हे आणि BDO आणि संबंधित पोलिटिशियन यांची एक समिती नेमलेली आहे आणि त्याच्यामध्ये टर्म कंडिशन दिलेले आहेत, त्यांनी बोगस डॉक्टर शोधावेत आणि केसेस कराव्यात. आता याच्यामध्ये वैद्यकीय अधिकारीच का म्हटलं की ते बोगस त्याची डिग्री आहे नाही, तो कुठली प्रॅक्टिस करतो, BAMS आहे तर त्याने कुठपर्यंत गेलं पाहिजे, BSMS तर कुठपर्यंत गेलं पाहिजे, MBBSचा विषय सोडा, परंतु हे असल्यानंतर ह्याच्यासाठी ह्या गोष्टी समजण्यासाठी वैद्यकीय क्षेत्रामध्येच THO आणि DHO म्हटलं मी आपल्याला आणि पर्यायाने सिव्हिल सर्जन ह्यांच्या याच्यासाठी ते अध्यक्ष आहेत त्याचे, ही वस्तुस्थिती आहे, शासनाचं परिपत्रक आहे ते. आणि त्यांनी पुढाकार घेतल्यानंतर Police स्टेशन लेवलला कधीही नकार दिला जात नाही. माझा स्वतःचा अनुभव गडचिरोलीमध्ये मी बोललो, डॉक्टरांना कन्व्हिक्शन आलेलं आहे, त्यांना PCR पण दिला होता त्यावेळी. आता थोडं ते सात वर्षाचं आलं आहे, मोठा प्रॉब्लेम झाला आहे.
कन्व्हिक्शन आलं असलं तर डॉक्टर म्हणू नका.
नाही, बोगस होते ते, बोगस होते, बोगस डॉक्टर, बोगसच म्हटलं मी, तर बोगस डॉक्टरांना त्यात कन्व्हिक्शन आलेलं आहे. आणि आपल्या बाजूला करमाळा तालुक्यात असतानासुद्धा आम्ही, परंतु BDO आपले THO आणि आम्ही एक केस केलेली आहे बाजूच्या Police स्टेशनला, आणि आपल्याकडे सुद्धा एक केस दाखल झालेली आहे आत्ता इंदापूरलासुद्धा. सांगायचं तात्पर्य, सरांनी सांगितलं की आपले सर पण बोलले आता की कायद्यामध्ये तरतूद आहे, परंतु मी सांगितलं ती त्याच्यात ती प्रक्रिया पूर्ण करावी लागते, नसता कोर्टामध्ये त्याचा प्रॉब्लेम शून्य झाला म्हणायला हरकत नाही, कारण वैद्यकीय अधिकारी सोबत पाहिजे. नुसत्या केसेस पोलिसांनी करून त्या प्रूव्ह होणार नाही, त्याच्यासाठी वैद्यकीय अधिकारी सोबत असणं मस्ट आहे.
तर असो, मी आता एक प्रभारी अधिकारी सूर्यकांत कोकणे इंदापूर आणि हे माझ्या ज्युरिडिक्शनमध्ये हा कार्यक्रम घेत आहे. डॉक्टर साहेब आले आणि मला सांगितलं की आमचे अतुल कुलकर्णी सर येत आहेत आणि त्यांनी प्रथम प्रधानांनी सांगितलं की तुम्ही यावं, म्हणून मी आलो. मी एवढंच एक आश्वासन देऊ इच्छितो सर्वांना की आपल्या ज्युरिडिक्शनमध्ये असं काही तुम्हाला जाणवत असेल तर कधीही 24 आवर्समध्ये कधीही सांगा, आपण त्या केसेस परिणामकारकपणे करूया. आणि आमचे DYSP sir असतील, आमचे SP sir असतील, यांना पण मी ही संकल्पना सांगेल. आमच्या पुणे ग्रामीण जिल्ह्यातच आपण सुरुवात करायला हरकत नाही असं मी आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद सर.
डॉक्टरांनी मगाशी Social मीडियाचा उल्लेख केला होता, तर Social मीडियाच्या कंप्लेंट्स अशा प्रकारच्या आमच्याकडे पण अनेकदा येतात. मला असं वाटतं की त्याच्यावरती खरा उपाय म्हणजे जे ॲग्रीवड लोक आहेत त्यांनी पोलिसांची मदत घेणं किंवा सगळ्या चांगल्या शक्तींनी एकत्र येऊन अशा शक्तींना तोंड देणं हाच त्याच्यावरचा उपाय आहे. आता एक फक्त बारीकसा मुद्दा मांडतो आणि मी थांबतो, ते म्हणजे आपण आता जो बोगस डॉक्टरांचा मुद्दा निघाला किंवा बाकीच्या सगळ्या गोष्टींचा निघाला, त्याच्यामध्ये आपण एक बेसिक कन्सेप्ट लक्षात घेतली पाहिजे, ते म्हणजे आपली समाजाची सरासरी वैद्यकीय साक्षरता जी आहे ती कशी वाढेल यासाठी आपल्या सगळ्यांनी आपण खूप मनापासून प्रयत्न करायला पाहिजे. आपण भारत हा साक्षर देश नाही हा आपला अत्यंत मोठा गैरसमज आहे की आपण साक्षर आहोत. आपण ओव्हर the counters वाटेल ते औषधं घेऊन खातो समाज म्हणून. इथपासून ते हल्ले होण्याचा हा जो प्रकार आहे तो सुद्धा मी पुण्यातल्या एका मोठ्या हॉस्पिटलमध्ये एका डेड बॉडीला राजकीय नेत्याच्या बरेच महिने सांभाळून ठेवलं होतं. त्याच्या मागे वेगवेगळी कारणं होती. हा सगळा हे आपला सगळा समाज निरक्षर असल्याचं लक्षण आहे. आणि अशी साक्षरता आणि वैद्यकीय साक्षरता वाढवण्यासाठी आपल्याला IMA म्हणून किंवा आपल्या सगळ्यांनाच मीडिया म्हणून आमची पण जबाबदारी आहे की लोकांना जास्तीत जास्त वैद्यकीय साक्षर करणं. ती साक्षरतेची पातळी जर आज आपण समाजामध्ये मोजली तर ती कदाचित मायनस पातळीवरती जाईल. ती वर आणण्यासाठी आपल्याला सगळ्यांना मिळून काय करता येईल हे आपण नुसतं बोलून चालणार नाही. त्याच्यासाठी एक चांगला ठोस कृती कार्यक्रम करावा लागेल आपल्याला. हे शाळांपासून करावं लागेल, विद्यार्थ्यांपासून करावं लागेल, सगळ्या डॉक्टर्सना आणि इतरांना कम्युनिकेशन स्किल्स शिकावी लागतील, जावं लागेल, आधुनिक माध्यमं वापरावी लागतील. Social मीडिया त्यांनी का वापरावा, आपण का वापरू नये, आपण तो जास्तीत जास्त का वापरू नये? लोकांपर्यंत तुम्ही आता लाखो लोकांपर्यंत जाऊ शकता. आत्ताचा हा कार्यक्रम मगाशी डॉक्टर सांगत होते की आता महाराष्ट्रभर लोक बघतायत यूट्यूबवरती हा कार्यक्रम. अशा प्रकारची माध्यमं आपण वापरली पाहिजेत. आपल्या अर्थशास्त्रामध्ये एक सिद्धांत आहे की बॅड मनी किंवा black money roots out good money किंवा व्हाईट मनी. तर त्या ब्लॅक मनीचं प्रभुत्व किंवा परिणाम कमी ठेवणं हे आपलं काम आहे ना सगळ्यांचं. ते जर आपण काम केलं तर ती शक्ती कमी कमी होईल आणि याच्यामधून सगळेच प्रश्न हळूहळू कमी होतील. बोगस डॉक्टरांपासून डॉक्टरांवरती हल्ले होण्यापर्यंत, चुकीची औषधं देण्यापासून तक्रारी होण्यापर्यंत एकूणच क्वालिटेटिव्ह फरक पडेल. आणि त्यासाठी हे मला एक बेसिक गोष्ट वाटते की आपण सगळ्यांनी मिळून आपली सगळ्यांची वैद्यकीय साक्षरता वाढवायला हवी.
धन्यवाद सर. आत्ताच PI साहेबांनी सांगितलं, अत्यंत कर्तव्यदक्षपणे त्यांनी करमाळा असेल किंवा धुळे असेल या ठिकाणी बोगस डॉक्टरांवर कारवाई केली. मनपूर्वक सर अभिनंदन करतो. आणि त्यांनी जे मुद्दा उपस्थित केला ते काही चूक नाही आहे सर, 100% बरोबर आहे. खरं तर बोगस डॉक्टर शोध मोहीम समितीचे अध्यक्ष हे जिल्हाधिकारी असतात आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या नंतर DHO हे त्याचे मानद सचिव असतात आणि दर महिन्याला ती मिटिंग व्हायला पाहिजे आणि त्याप्रमाणे खाली ते पर्क्युलेट झालं पाहिजे, तालुका आरोग्य अधिकारी असतील किंवा BDO असेल, आणि त्यांनी ती शोध मोहीम करून संबंधित Police स्टेशनच्या PIला ते दिलं पाहिजे. आणि तुम्ही जे सांगितलं सर की नुसतं फक्त शोधणं आणि कारवाई करणं इथपर्यंत नाही आहे, तर त्याचा पंचनामा केल्यानंतर चार्जशीट दाखल करून संबंधित वैद्यकीय अधिकारी किंवा जे कोणी डॉक्टर्स ज्यांनी कारवाई केलेली आहे त्यांनी त्या कोर्टामध्ये हजर राहिलं पाहिजे आणि ती केस पुढे चालली पाहिजे, तर ती कन्व्हिक्शनपर्यंत जाते. धन्यवाद सर. शेवटी आणखीन एक गोष्ट विचारायची, एकच सेकंद. आत्ता सध्या सर थोडंसं आमच्या वैद्यकीय व्यवसायामध्ये काही असे गोष्टी होत आहेत की बऱ्याचदा हॉस्पिटलचं बिल झालं माफ करायचं आहे किंवा आणखीन काही गोष्टी असतात. पेशंट जोपर्यंत चांगला असतो तोपर्यंत काही अडचण नाही, पण बऱ्याच वेळा काही चुकीच्या आज म्हणजे बाकी महत्त्वाचं म्हणजे काही अट्रॉसिटी असेल किंवा विनयभंगाच्या तक्रारी असतील, अशा खूप ठिकाणी केसेस दाखल होतात डॉक्टरांवर. तर अशा वेळेस बऱ्याचदा आमचे खाजगी डॉक्टर्स घाबरतात. तर अशी जर केस दाखल झाली विनयभंगाची किंवा कुठलीही महिला जाऊन समजा विनयभंगाची दाखल केली किंवा अट्रॉसिटी दाखल केली, तर त्याला खरं बघायला गेलं तर आमच्या माहितीनुसार कुलकर्णी सरांना मला विचारायचं की लगेचच्या लगेच त्याच्यावर FIR दाखल होतो का, की तुम्ही कुठली DYSP लेवलवर समिती नेमून त्याची चौकशी करून मगच FIR दाखल होतो?
पण त्यांनाच विचारू, तुम्ही त्याचं उत्तर द्या.
कारण ह्याच्याबद्दल प्रचंड भीती आहे. कारण जर मेडिकल प्रोफेशनमध्ये प्रॅक्टिस करायचं आहे की जे पुस्तकात दिलेले इंडिकेशन नाही आहेत ते आम्हाला बघावे लागतात सध्या, की पेशंट कोण आहे, कुठल्या गावचा आहे आणि त्याच्यासोबतचे नातेवाईक कोण आहेत, हे बघून आजकाल पेशंट घ्यावे लागत आहेत.
एकच मिनिट फक्त मी सांगतो, मग ते नंतर बोलतील ते विस्ताराने त्याच्यावरती. फक्त एकच मिनटं मी सांगतो की कॉग्निझिबल ऑफेन्स, कायद्यामध्ये कॉग्निझिबल ऑफेन्स अशी तरतूद आहे. ऑफेन्स कुठला कॉग्निझिबल आहे आणि काय पद्धतीने कॉग्निझन्स घ्यायचा. मी आत्ता येताना एक पूर्ण कॉग्निझन्सवरची नोट पण वाचून आलो की कॉग्निझिबल ऑफेन्स असेल तर Police अधिकारी is duty bound to register an offence immediately. विनयभंग कॉग्निझिबल आहे. आता ठीक आहे, त्यांनी काही बेसिक चौकशी करणं अपेक्षित आहे, ती त्यांनी करावी सुरुवातीला आणि मग नंतरच तो दाखल करावा. परंतु याच्यामध्ये विविध प्रकारची, म्हणजे I don't know, you will bear me out officer, की Police विभाग हा सध्या सगळ्यात न्यायालयांचा आवडता विषय आहे ठोकायला. आणि आता ते मी पण न्यायाधीश बसलेलो आहे, पण ठीक आहे. सो बेसिकली कॉग्निझन्स हा ताबडतोब घ्यायला लागतो, म्हणून तो गुन्हा दाखल होतो. पण अट्रॉसिटीच्या बाबतीमध्ये there are some circular, there is a provision in that. सांगा.
आणि प्रश्न उपस्थित केला FIRबद्दल. बरोबर आहे, Police स्टेशनला कोणी गेलं आणि FIR झाला की हे कोणाला सहन होत नाही आणि ती चुकीचीच गोष्ट आहे, वाईट वाटतंच. त्या अनुषंगाने सरांनी बोलले, आमच्या कुलकर्णी सरांनी त्याच्याबद्दल ब्रीफ केलं आहे, मला काही जास्त सांगावं असं वाटत नाही, परंतु इनामदार साहेबांना सांगावं असं वाटतं मला की जे सर आता बोलले की एखादा कॉग्निजेबल ऑफेन्स Police स्टेशनला आला तर तो दाखल करावाच लागतो, जुनं कलम 154 CrPC हे बाइंडिंग आहे. परंतु तिथे पण परंतु आहे, जे सर बोलले आता एखादा वैद्यकीय क्षेत्रातले डॉक्टर त्याच्यामध्ये फॉर एक्झाम्पल आरोपी आहेत आणि ती विनयभंगाची केस म्हणते, तर त्याच्यामध्ये 100% Police विभाग विचार करतो. लगेच आलं आणि लगेच FIR केला असं कधीही होत नाही. बऱ्याच वेळा FIR आम्ही करत नाही की समोरचं इंटेन्शन महत्त्वाचं आहे. वैद्यकीय अधिकाऱ्याचं इंटेन्शन काय, त्या पेशंटला पाहायचं काम आहे, त्याला व्यवस्थित करायचं आहे, त्याचं इंटेन्शन ते नाही. त्याच्यामुळे एकदम आलो की लगेच गुन्हा दाखल होतो असं अजिबात नाही. सगळ्या वैद्यकीय अधिकाऱ्यांना सांगू इच्छितो. असे बरेचसे समाजामध्ये घटक आहेत की ते वेगळे असतात, पण काही लोक जाणून बुजून तक्रार दाखल करत असतात. पण त्यावेळेस काही लॉ अँड ऑर्डरचा इश्यू होत असेल आणि फॉर एक्झाम्पल FIR launch जरी झाला तरी इन्व्हेस्टिगेशनमध्ये आमच्याकडे ABC summary आहे आणि चार्जशीट आहे, त्याच्यामध्ये आम्ही आपल्याला 100% वाचवतो वस्तुस्थितीनुसार. त्याच्यामुळे FIR दाखल झाला म्हणजे आपण आरोपी झालोच असं अजिबात नाही. बी समरी खोटी फिर्याद दिली हे पण आम्ही प्रूव्ह करतो. सी समरी म्हणजे गैरसमजुतीने फिर्याद दिली हे पण आपल्याकडे ऑप्शन आहेत. त्याच्यामुळे FIR झाला म्हणजे आपण आरोपीच झालो असं कोणी करू नये. दुसरा मुद्दा अट्रॉसिटीचा. अट्रॉसिटी ॲक्टमध्ये जो कायदा आपल्याकडे असतो आला त्याच्यामध्ये कलम 3 आणि 4 हे जे सेक्शन आहेत हे संबंधित एजन्सीने म्हणजे Police अधिकाऱ्याने कॉग्निझन्स नाही घेतलं तर तो पण आरोपी बनतो त्याच्यामध्ये. हा तांत्रिक मुद्दा महत्त्वाचा आहे अट्रॉसिटीच्या ॲक्टमध्ये. कदाचित अट्रॉसिटी ॲक्टची कंप्लेंट तुमच्याकडे आली आणि तुम्ही त्यांच्यात दाखल केलं नाही तर कलम 3 आणि 4 त्यामध्ये संबंधित Police ऑफिसर त्याच्यामध्ये सह आरोपी होतो. हे पण कायद्यात तरतूद आहे. पण मग आता ह्या कायद्याला घाबरून आम्ही काही असं काही लगेच दाखल करतो असं अजिबात नाही बरं. त्याच्यामध्ये सुद्धा आम्ही कंप्लेनंट आणि आरोपी यांना व्हेरीफाय करतो आणि बऱ्यापैकी जास्त वेळ घेत नाही. पण त्याच्यामध्ये आम्हाला माहिती आहे की आम्ही थोडासा वेळ घेतला, शॉर्ट आउट केलं, 50% प्रकरण.
तुम्ही एक सेक्शन तोही सांगा ज्याच्यामध्ये तुम्ही वेळेत चार्जशीट नाही दाखल केलं तरी Police ऑफिसर आरोपी होतो.
येस, हां, बरोबर आहे सर. तर त्याच्यामध्ये माझं हे मत आहे की आम्ही 3 आणि 4 कलमाला घाबरून लगेच FIR केला असं कधी होत नाही. आम्ही त्याच्यात शहानिशा करतो आणि ज्यावेळेस कन्क्लुजन येतो त्यावेळेस आम्ही FIR करतो. आणि आम्हाला हे पण माहिती आहे, आम्ही थोडं व्हेरीफाय केलं की 50% ऑफेन्स हे बऱ्यापैकी दाखल होत नाही, ही पण वस्तुस्थिती आहे. आता सरांनी मुद्दा उपस्थित केला, 60 दिवस एखादा अट्रॉसिटीचा गुन्हा दाखल झाला आणि त्याच्यामध्ये एव्हिडन्स त्या आरोपीविरुद्ध असतील तर 60 डेज बिफोर ते चार्जशीट सबमिट करावं लागतं कोर्टामध्ये, 60 दिवसाच्या आत. 60 दिवसाच्या आत जर चार्जशीट नाही केलं आणि फॉर एक्झाम्पल 61 दिवस गेले किंवा 62 दिवस गेले, त्याच्यामध्ये सुद्धा इन्व्हेस्टिगेशन ऑफिसरवरती प्रॉब्लेम क्रिएट होतात. म्हणजे थोडक्यात कोर्ट स्ट्रक्चर वगैरे हे ते बरेचसे गोंधळ आहेत. आणि अट्रॉसिटी ॲक्टमध्ये DYSP sir त्यात हे असतात, इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर DYSP रँकचे अधिकार आहे, PI आणि खाली ते इन्व्हेस्टिगेशन अट्रॉसिटीचं नाही. फक्त आम्ही FIR करतो, परंतु इन्व्हेस्टिगेशनचे पॉवर्स DYSPंना आहेत. त्याच्यामुळे कायद्यामध्ये आपण सगळे कायद्याची अंमलबजावणी करणारे लोक आहोत, कायदाच आहे तो, ह्या गोष्टीचं माहिती असावं. धन्यवाद.